जा प्रायदर अस्त आसेस ऐ आरो चदरस्तक तू राहुल चल देख देख राहुल दिस कोली भाई राहुल चल लो चल बस सुबार अहमद सुंदर बाबा जावा बाबा बाबा चलो चलो शक पासो तारा तर जाओ चल दे देख देख

Așa că de pe băutul mohut răsta așa ca cea arvă aici,

আরে সুন্দর